आणि हा जरांगे आमची लायकी काढतो, काही बोलतो, काही बोलतो. हा वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत? हा काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ, बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ, मला धमकी.
एकच पर्व.
अरे लहान लहान समाज आहे त्याच्यामध्ये विमुक्त जाती आहेत. सत्तावीस टक्के ते जरांगे सांगतात छगन भुजबळ एकटा खातो एकटा खातोय, काय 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 ते काय लाडू पेढा काय खायला? हा एकटा खातोय एकटा खातोय, तू खातोयस ना सासरच्या घरच्या भाकरी खा तिकडे. आणि हा जरांगे आमची लायकी काढतो, काही बोलतो काही बोलतो. तू मला बोलतो तो येवल्याचा काय येडपाट आहे म्हणतो, येवल्याचा येडपाट. काय सांगायचं याला? एक म्हण आहे, आधीच मरकट त्याच्यामध्ये मद्य प्याला, म्हणजे आधीच माकड आणि त्याच्यात बेवडा प्याला. काही बोलतोय. अरे आमची लायकी तू काय पाहतोस? माझ्याकडे जो एम पी एस सीचा जो रिपोर्ट आहे, ओपन मध्ये एकशे सहा टक्क्या एकशे सहा मार्काला कट ऑफ आहे, ओबीसीचा कट ऑफ एकशे सहा बिंदू पाच ला आहे, ओबीसी पॉईंट फाय ने पुढे आहात. व्हीजेएनटी मध्ये सुद्धा एकशे सहा बिंदू पाच आहे, धनगर समाज सुद्धा एकशे सहा बिंदू पाच आहे, वंजारी सुद्धा तसेच आहे. आमची लायकी नाही, तुम्ही आमची लायकी काढता. आमची मुलं हुशार आहेत, त्यामुळं त्यांना हे सगळं मिळत आहे. ओपन मध्ये सुद्धा जे आहेत, मगाशी सांगितल्याप्रमाणे सगळ्यांच्या बरोबर त्यांच्यापेक्षा जास्त ओबीसीची जी मुलं जी आहेत हुशार आहेत. पण आजकाल काय चाललंय, छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, जय शिवाजी जय भवानी म्हणायचं, तुमचं आमचं नातं काय, जय जिज जय जिजाऊ जय शिवराय, आणि आमच्यावर हल्ले करायचे. अरे छत्रपती शिवाजी महाराज जे लढले त्यांचा इतिहास मराठा सैनिक म्हणून लिहिला जात नाही, छत्रपतींचा इतिहास मावळे घेऊन ते लढले असा लिहिला जातो, लक्षात ठेवा. आणि ते मावळे आम्ही लोक आहोत. मावळ्यांचं सैन्य लढलं असं छत्रपती शिवरायाच्या सैन्याचं वर्णन केलं जात आहे.
त्याच्यामध्ये सगळे होते ना, मराठा होते, तसे रामोशी होते, आगरी होते, कोळी होते, सोनकोळी, मुस्लिम, बेरड, महार, मांग, माळी. स्वराज्याचा हेरगिरी प्रमुख बहिर्जी नाईक रामोशी समाज, आरमाराचे पहिले प्रमुख कान्होजी आंग्रे, मुघलांच्या ताब्यात रायगड असताना चाल करून जाणारा सर्जेराव मांग मातंग समाज, व्यवसायाने न्हावी असलेला शिवा काशीद, जंजिऱ्याच्या लढाईमध्ये महाराजांना साथ देणारा लायजी पाटील कोळी, मुस्लिम तर कितीतरी होते, सिद्धी अंबर वहाब, नूरखान बेग, सिद्धी इब्राहिम, सिद्धी लाल, मदारी मेहतर, काझी हैदर, दाऊद खान, इब्राहिम खान. आणि ज्यांनी शिवाजी महाराजांचं पहिलं चित्र लिहिलं तो चित्रकार मीर महम्मद. मुसलमानांनी सुद्धा छत्रपतींना साथ दिली. आमचं म्हणणं एवढंच आहे, मगाशी सांगितलं, जे सारथीला दिलं ते महाज्योतीला द्या, ओबीसीचा रिक्त पदाचा अनुशेष भरा. आणि ते जे म्हणतात ना की आम्ही सहा कोटी आहोत, कुठून आणले रे सहा कोटी? अरे चोपन्न टक्के तर ओबीसी आहेत, बिहारमध्ये त्रेसष्ट टक्के निघाले, चोपन्न टक्के आम्ही आहोत, वीस टक्के दलित आणि आदिवासी, चौऱ्याहत्तर टक्के तेच झाले, तीन टक्के तर ब्राह्मण समजा, चौऱ्याहत्तर आणि तीन सत्याहत्तर टक्के तर हेच झाले. त्याच्यानंतर आणखीन जैन आहेत, अमुक आहेत, तमुक आहेत, कुठून राहणार तुमचे सहा कोटी? अरे केवळ चोपन्न टक्के म्हटलं तर साडेसात कोटी लोक जे आहेत ते ओबीसी आहेत, दलित आदिवासी वीस टक्के म्हणजे जवळजवळ दोन अडीच कोटी ते आहेत, आणि मग आणखीन मग इतर आहेत. पण काही आपलं बोलायचं, काही सांगायचं, काय चाललं हे समजत नाही. तिकडे बाळासाहेब सराटे तुम्हाला सांगितलं, इकडे मागासवर्ग आयोगामध्ये गडबड सुरू, एकेकानं राजीनामा दिले, कोण काय सांगतं, कोण काय सांगतं. अरे तुम्ही द्या त्यांना मराठा समाजाला आरक्षण द्या, वेगळं आरक्षण द्या. आणि मागच्या दोन महिन्यामध्ये जेवढी कुणबी म्हणून त्यांनी सर्टिफिकेट घेतली ना, त्यांना त्या मराठा आरक्षणामध्ये त्याच्यामध्ये त्यांना टाका, आमच्यातून त्यांना बाहेर काढा, द्या त्यांना आरक्षण, आम्ही कुठे नाही म्हणतो. पण मग जे खोटे सर्टिफिकेट घेतलेत त्यांना बाजूला काढा.
त्यामध्ये जे आहेत विधानसभा सुरू होते, देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं ऐंशी पोलीस, महिला पोलीस जखमी करण्यात आल्या, त्याच्यानंतर मग लाठी हल्ला झाला. सुरुवातीला ते बाहेर आलं असतं तर त्यांना ह्या जरांगेला एवढी जी आहे सहानुभूती मिळाली नसते. आणि आज दादागिरी एवढी वाढली आहे, गावबंदी, याला गावबंदी, त्याला गावबंदी, त्याला गावबंदी. संविधानाचं कलम एकोणीस सांगताय की कुणालाही तुम्हाला गावबंदी करता येणार नाही. प्रचार करता येईल, जाता येईल, राहता येईल, घर बांधता येईल, नोकरी करता येईल. आणि असं कोणी हातात घेतला कायदा तर एक महिन्याची सजा. पण आम्हाला गावबंदी. आणि काही लोकांना तर घनसावंगीमध्ये बोर्ड लागले, सगळ्यांना गावबंदी. आणि रोहित पवार याचं स्वागत. आणि रोहित पवारची तिथे मिटिंग होते आणि त्याच्यामध्ये कोणी काय बोललं तर दुसऱ्या दिवशी तो मुलगा जो आहे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतो. म्हणजे गावबंदी फक्त बाकी सगळ्यांना, विशिष्ट लोकांना गावबंदी नाही. मराठा समाजाला मला सांगायचं आहे, आमची एक शिवकन्या तेजस्विनी ताई चव्हाण निघाल्या, त्यांनी सांगितलं आम्हाला मराठा म्हणून आरक्षण द्या, कुणबी म्हणून आरक्षण नको. पण आज अनेकांची भाषणं आम्ही ऐकतो, सगळे आमदार सगळे सांगतात शांतता भंग करू नका. काय आम्ही शांतता भंग केला का? आम्ही एक दगड मारला, कोणाची जाळपोळ केली? मरता मरता वाचली बायका पोरं, पेट्रोल बॉम्ब त्यांच्यावर टाकण्यात आले, धडाधड आगी लागलं. आपल्या सगळ्यांनी ते पाहिलं. मी आता परत त्याचा मी उल्लेख करू इच्छित नाही. लोक घाबरले आणि सगळे बोलतात की असं करा तसं करा, शांतता बिघडून. त्या सगळ्यांना मला सांगायचं, लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे, जा आणि त्या जरांगेला सांगा, बाबा ओबीसी आरक्षणातून वाटा मागणं चूक आहे, जाळपोळ करणं चूक आहे, जिवंत काडतूस बाळगणाऱ्याला, पिस्तूल बाळगणाऱ्याला त्याच्याबरोबर दोस्ती करणं चूक आहे, पोलिसांवर हल्ला करणं चूक आहे. आणि जर गुन्हेगारांना पकडलं तर गुन्हे मागे घ्या, दबाव टाकणं चूक आहे, गावबंदी करणं चूक आहे, अमुकच तारखेपर्यंत दिलं पाहिजे अशी बालिश मागणी करून शासनाला धमकी देणं चूक आहे. सरसकट कुणबी समाजाला सर्टिफिकेट, कुणबी सर्टिफिकेट द्या आणि आरक्षण द्या, हे बोलणं चूक आहे. जा ना त्यांना सांगा, त्याऐवजी ते मलाच सांगतायत की आज काय चाललंय. माझ्याकडे सरळ कुणबी कुणबी कुणबी, सगळे शंभर टक्के कुणबी. सुतार पण कुणबी, लोहार पण कुणबी, मराठा पण कुणबी, ब्राह्मण पण कुणबी. खोटी सर्टिफिकेट दिली जात आहे. हे सगळे माझ्याकडे हे आहे. गावबंदी केली जात आहे सरपंचाला. तिकडे तनपुरे आमचे मित्र हाऊसमध्ये म्हणाले असं काही झालंच नाही. ते बच्चू कडू साहेब म्हणतात की भुजबळ साहेब खोटं बोलतात. अरे या शेंडी गावामध्ये महिला सरपंचाला ती केवळ आमच्या मिटिंगला आली म्हणून तिच्या बोर्डाला काळं फासलं आणि तिला गावबंदी केली. त्या भगिनीचे जे आहेत तिने आता व्हिडिओज व्हायरल केला की होय मला गावबंदी केली, मला शिव्या देण्यात आल्या. तुम्ही मला खोटं समजता? मी सांगितलं की नाही, निर्मळ पिंपरीमध्ये दलित समाजावर मतदान केलं नाही म्हणून जीवघेणा हल्ला झाला. तिथले तेही म्हणतात की असं झालं नाही. अरे बघा ना, हे असंच झालेलं आहे. हुशार खोटं बोलतात. मला खोटं बोलण्याची सवय नाही. वर्तमानपत्र खोटं बोलू शकत नाहीत, टीव्हीवर बातम्या आल्या खोटं बोलू शकत नाहीत, स्वतः ते लोक बोलतात, खोटं बोलणं शक्य नाही. रोज आम्हाला शिव्या घालतात, रोज शिव्यांचं जे आहे प्रचंड मोठं जे आहे बाडगंच आमच्याकडे रोज शिव्या. दादागिरी, एवढी दादागिरी की त्या जरंग्याची मिटिंग आहे जालनामध्ये म्हणून जालना परिषदेने, जिल्हा परिषदेने सुट्टीच जाहीर करून टाकली सगळ्यांना. अरे वा, पंतप्रधानांची मिटिंग असली तरी सुट्टी नाही आणि त्याची मिटिंग असली तर सुट्टी. काय चाललेलं आहे हे? असं जर चाललं तर मला असं वाटतं की ही लोकशाही नाही, ही फक्त दादागिरी आहे. आणि का, कशासाठी? गुन्हेगारांना पकडला तर हा सांगतोय सोडा त्यांना, आमची लेकरं बाळ आहे. वा रे वा, लेकरं बाळ, लेकरं बाळ पिस्तूल घेऊन फिरून राहिले, लेकरं बाळ गोळ्या झाडून राहिले. काय लेकरं बाळ चाललंय? हं? आम्ही हे करू, ते करू, ते करू. झुंडशाहीच्या विरुद्ध आम्ही आहोत, ते यासाठी आहोत. पुन्हा मला सांगायचं आहे की जात गणना करा, दूध का दूध पाणी का पाणी हो जाएगा, कळेल कोण किती आहे. तर आम्ही कमी आहे तर कमी घेऊ, पण जेव्हा आमची संख्या जास्त असेल तर आम्हाला त्या प्रमाणामध्ये आरक्षण आणि सर्व सुविधा मिळाल्या पाहिजेत, फंड्स मिळाले पाहिजेत. आता त्यांनी सांगितलं आरक्षण दिलं नाही तर आम्ही पुढची दिशा ठरवू. दादागिरी सुरू. आरक्षण मिळू द्या, भुजबळाचा कार्यक्रमच करतो. जरांगे धन्यवाद. मी त्याचा कार्यक्रम करतो, सगळे तेच तोच म्हणतो. आरक्षण मिळाल्यानंतर त्याचा करेक्ट कार्यक्रम करू. आमच्या हातात दंडुके, सरकारला पायाखाली तोडू शकतो, जरांगे म्हणतोय. वा रे वा, हा काय दादागिरी आहे. माझा कार्यक्रम करतो, मला बघतो. चोवीस डिसेंबरला नाशिकला भुजबळ नॉलेज सिटी आणि भुजबळ फार्म हाऊसवर या, बघा काय होत आहे. आमंत्रण दिलं जात आहे. हा वा रे वा जरांगे, काय तुझी हिंमत, हा काय बघणार आहे तुम्हाला? अरे तू तुझी तब्येत सांभाळ, बेवडा पिऊन पिऊन तुझ्या किडण्या किडल्या त्या सांभाळ. मला धमकी. आणखीन काय, गोळ्या मारणार, अमुक करणार, फायरिंग करणार. वाह, काय रे, काय दादागिरी तुझी, ओपन दादागिरी करतोय. हे अजिबात सहन केलं जाणार नाही. मला तुम्हाला सांगायचं आहे, हिम्मत रखो, हिम्मत रखो जीतने की, क्योंकि किस्मत बदले न बदले मगर वक्त जरूर बदलता है, ध्यान में रखो. तुम्ही आम्हाला धमकी देतायत, मारण्याची धमकी देतायत, तरी सुद्धा त्यांच्यावर कारवाई नाही. आम्ही बोलल्यानंतर भुजबळ तुम्ही शांतता निर्माण करता आहात. सरकारला मला सांगायचं आहे, अरे किती आपण झुकणार आहोत त्याच्या पाठी. जरांगे जरांगे जरांगे, हा महात्मा गांधींच्या पुढे जसं पूर्वी जायचे व्हाईसरॉय भेटायला, त्यांनी उपोषण केल्यानंतर त्याप्रमाणे आमचे लोक जात आहेत, त्याच्या पाया पडतात, त्याला विनंती करतात, डोक्यावर चढवतात. काय नाटक आहे ही? लोकशाही आहे का लोकशाहीची थट्टा आहे ही? सरकारला कुणी धमकी देतो, आम्हाला धमकी देतोय, पोलिसांना मारहाण करतो आहोत आणि आम्ही त्यांना सलाम करायला तिथे जातो आहोत. मग यासाठी काय करावं? तुम्हाला आमची तुम्हाला आपल्याला सगळ्यांना ही ताकद गोळा करावी लागेल. आपले पक्ष बाजूला ठेवा, आपले कुठले समाज आहेत बाजूला ठेवा, सर्व ओबीसी आहेत म्हणून एकत्रित या.
याने कार्यक्रम केला म्हणून लांब राहायचं, त्याने कार्यक्रम केला म्हणून लांब राहायचं, हे सोडून द्या. ओबीसी सर्व एक आहेत हे दाखवून द्या. आज सगळे लोक त्याला सलाम करायला जातात, पण लक्षात ठेवा, मी तुम्हाला एकच सांगतो, खुदी को कर इतना बुलंद, स्वतःला एवढं मोठं करूया आपण सगळ्यांनी. खुदी को कर इतना बुलंद कि हर तकदीर के पहले खुदा बंदे से पूछे, बता तेरी रजा क्या है. तुम्ही स्वतःला आपण ओबीसीने एवढं मोठं आपण एकमेकाला केलं पाहिजे, ताकद दाखवली पाहिजे की सगळ्यांनी विचारलं पाहिजे काय पाहिजे तुम्हाला, काय पाहिजे. आणि एक लक्षात ठेवा, निवडणुका येत आहेत, पण जे जे ओबीसीच्या विरुद्ध बोलतायत त्यांना सगळ्यांना ध्यानात ठेवा. माझा कार्यक्रम कोण करेल की नाही हा भाग वेगळा, मी तर घाबरत नाही, मी अजिबात घाबरत नाही. जाको राखे साइया मारी सके नहीं कोई, बाल न बाका करी सके जो जग रोई, मैं डरता नहीं है, मैं नहीं डरता. पण एक लक्षात ठेवा, जे जे ओबीसीच्या विरुद्ध बोलतात त्यांचा मात्र कार्यक्रम पुढच्या निवडणुकीमध्ये केल्याशिवाय राहू नका, हे एवढं मात्र नक्की सांगा. मी अधिक न बोलता आपण सगळ्यांनी जी मेहनत घेतली, दशरथ पाटलांपासून सगळ्यांनी, त्या सगळ्यांचे मी आभार मानतो. आणि यापुढे सुद्धा या मीटिंग आपण चालू ठेवल्या पाहिजेत. माझी वाट पाहू नका, ज्याला जमेल तिथे हजार, पाचशे, दोन हजार ठिकठिकाणी जे आहेत साखळी उपोषणं सुरू करा, ठिकठिकाणी लहान लहान मोर्चे काढा, कॅन्डल मोर्चे काढा, गावागावातून प्रचार प्रसार करा, जनजागरण करा, ओबीसीला जागा करा आणि लढायला तयार करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरे बंद ठेवलं. हॅलो, जय ओबीसी. या ठिकाणी सर्व बांधवांना विनंती आहे की आपण आभार प्रदर्शन या ठिकाणी डॉक्टर प्राध्यापक विनोद पाटील साहेब सरचिटणीस करत आहेत. सर्वांनी.